You're watching Ahmednagar City Channel.
टाकळी मानूर दरोडा प्रकरणी 6 आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेकडून अटक. एकूण 13 आरोपींचा समावेश, 7 गुन्ह्यांची कबुली. दिनांक 13 मार्च रोजी बाबासाहेब ढाकणे, राहणार अंबिका नगर, टाकळी मानूर, तालुका पाथर्डी हे कुटुंबियांसह घरात झोपलेले असताना 8 ते 9 जणांनी घरात प्रवेश करून फिर्यादी व त्यांच्या कुटुंबियांना लाथाबुक्क्यांनी मारहाण करत सत्तूरचा धाक दाखवून घरातील 66,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने, रोख रक्कम आणि विविध कंपनीचे मोबाईल फोन चोरून नेले आहेत. याबाबत पाथर्डी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा रजिस्टर नंबर 254/2024, भारतीय दंडविधान कलम 395, 397, 504 प्रमाणे दरोड्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. या संदर्भात पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी अधिक माहिती दिली.
13 तारखेला पाथर्डी पोलीस स्टेशन हद्दीतील टाकळी मानूर येथे फिर्यादी बाबासाहेब ढाकणे व त्यांचे कुटुंबीय हे घरात झोपले असताना रात्री 1 ते 1.5 वाजेच्या सुमारास 8 ते 9 जणांनी घरात बळजबरीने प्रवेश करून त्यांना मारहाण करून त्यांच्या घरातून साधारण 60,000 रुपये रोख आणि इतर सोन्या चांदीचे दागिने हे हिसकावून नेलेले होते. त्याप्रमाणे पाथर्डी पोलीस स्टेशनला दरोड्याचा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. गुन्हा हा गंभीर स्वरूपाचा असल्याने जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेशजी ओला साहेब यांच्या सूचनेप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेला समांतर तपासाचे आदेश देण्यात आलेले होते. घटनास्थळी आम्ही तसंच पथकातील अधिकारी PSI Dhakrao Gore, API Thorat आणि स्टाफ यांनी घटनास्थळी भेट दिली होती. घटनास्थळी भेट दिल्यानंतर बीड जिल्ह्यातील शिरूर कासार येथेही त्या रात्री त्याच प्रकारचे घरफोडीचे गुन्हे घडलेले होते. सारासार अभ्यास करून दोघं तिघं घटनांची सांगड घालून आरोपींवरती लक्ष केंद्रित केलं असता संदीप बर्डे, राहणार वारणी, तालुका शिरूर कासार, जिल्हा बीड हा आणि याच्या साथीदारांनी हे मिळून गुन्हे केले असावेत असा संशय बळावला होता. त्याप्रमाणे त्याच्यावरती आणि त्याच्या साथीदारांवरती लक्ष केंद्रित केलेलं होतं. आज पथकाने एकूण 6 जणांना ते पिकअपमध्ये जात असताना ताब्यात घेतलेलं आहे. त्यांना विचारपूस करता त्याने टाकळी मानूर येथील गुन्हा केल्याची कबुली दिलेली आहे. तसेच एकूण साधारण पाथर्डीला या मागील महिन्यामध्ये दाखल जबरी चोरीचे 3 गुन्हे या टोळीकडून उघडकीस आलेले आहेत. 6 जणांना आपण ताब्यात घेतलेला असून एकूण 13 जणांचा सहभाग या गुन्ह्यामध्ये निष्पन्न झालेला आहे.
या स्थानिक रहिवासी तुकाराम धोंडोबा पवार हा या आरोपितांना, आरोपी हे वेगवेगळ्या ठिकाणचे आहेत, याच्यामध्ये कर्जत, शिरूर कासालमधलं वारणी तसंच पैठण येथील आरोपींना बोलवून तुकाराम धोंडोबा पवार हा विशिष्ट प्रकारचं टार्गेट देऊन आणि या प्रकारचं गुन्हे घडवून आणत असल्याबाबत तपासात आतापर्यंत तरी निष्पन्न झालेलं आहे. आरोपितांकडून साधारण 1,68,000 रुपयाचं सोनं, 29,000 रुपये रोख आणि गुन्ह्यात वापरलेलं पिकअप वाहन हे जप्त करण्यात स्थानिक गुन्हे शाखेला यश आलेलं आहे.
Bureau report, ATV news, Ahmednagar.